नमस्कार. अंतर्मन कथासंग्रह, लेखक श्रीकांत मोरे, कथा 12वी, एक डाव माफ कर. द्रौपदाचं आयुष्य आता उतरणीला लागलेलं होतं. महादेव, सुनबाई अलका आणि त्यांची दोन लहान मुलं. 4 एकराचा जिरायत तुकडा, त्यावर काही भागायचं नाही म्हणून जिथं काम मिळेल तिथं खुरपणीला जायचं. महादेवला मात्र आपल्या बायकोनं खुरपणीला गेलेलं आवडायचं नाही. द्रौपदा म्हणायची, म्या हाय नवं, अरे तुझा बा होता तेव्हा बैल जोडी होती, गाय होती, त्यावर सारा संसार गाडा चालायचा. आपली गाय लय दिवस साथ दिली त्यानं. अश्विनी नाव होतं माझ्या गाईचं. थोडं थांब, मला अश्विनी गेल्यापासून तिच्यासारखी दुसरी अश्विनी काही सापडत नाही. अश्विनीला गाईला आणलं म्हणजे माझ्या पोरासनी वस्तीवरची शोभा येईल, पोरं नातवंड दूध पिताना बघेन. द्रौपदा पै पै बाजूला ठेवायची. दर आठवड्याच्या बाजारात जायची. आज तिला तिच्या अश्विनीसारखी अश्विनी भेटली. तिनं 2-4 तास घासाघीस करून अश्विनीला ओटीत घेतलं. आपल्या पदराने तिचं तोंड पुसलं. अश्विनीला घेऊन जवळच असलेल्या ओढाकडचा हिरवा चारा पाणी देऊन मोठ्या आनंदानं तरा तरा चालत गावातील घराकडे आली. अश्विनीलाही आपल्याला कुणीतरी आई भेटल्याचा आनंद झाला. एवढ्या प्रेमानं कोण बरं सांभाळतंय. अश्विनीचं शेताकडचं आगमन खूप आनंदात साजरं झालं. महादेव तेवढा कुरकुरत होता. आई किती वेळ झाला आणि कशा पायी ग खर्च करती, आता सून आहे ना तुझी, बघतीये ना सगळं. द्रौपदा महादेवला समजवते, अरे पोरा आपली वस्ती हाय, कशी स्मशानासारखी वाटायची, आता बघ गाय आली तर कसा जिवंतपणा आलाय. मला तर सारा वाडा हिरवागार झाल्यासारखं वाटतोय. तिचं हंबरणं ऐकलं म्हणजे वस्तीला खूप बरं वाटतंय. बघता बघता अश्विनीनं द्रौपदा, महादेवची मुलं, सुनबाई साऱ्यांनाच लळा लावलेला. साऱ्या वस्तीवर अश्विनीबरोबर कसा वेळ जायचा ते कळायचं नाही. महादेव मात्र अश्विनीला चाऱ्यासाठी होणारा खर्च, डॉक्टरांकडे कधी न्यावा लागला तर होणारा त्रास यामुळं सारखा बोलायचा, खटके उडायचे. काही दिवसातच महादेव आईच्या मागे लागतो. आपण वस्ती विकून शहरात जाऊया आग्रह धरतो. आई द्रौपदा त्याला म्हणते, तू जा शहरात जा, बघ काय नोकरी मिळते का ते. म्या सुनबाई पोरं इथंच वस्तीला टेकतो. माझ्या धन्याची इथं जागा आहे आणि अश्विनीची बी सावली आहे. महादेव 1-2 दिवसात जिरायत शेतीत काहीच काम नसल्यामुळं आणि आजूबाजूलाही गावात कुठंच नोकरी नसल्यामुळं शहरात जातो. शहरात जाऊन एका मालकाकडे वॉचमनची तो नोकरी धरतो. जमल तेव्हा बायका पोरांकडे येऊन जात असतो. द्रौपदा त्याला म्हणते, अरे तुझ्या मालकाला विचार, आपल्या घरी गाय हाय, रोज ताजं ताजं दूध आणून देऊ का, म्हणजे तुझं येणं जाणं गावाकडे वाढेल. महादेव ऐकतो आणि सोडून देतो. महादेवला शेतापेक्षा शहरातल्या रखवालदाराचीच नोकरी बरी वाटत असते. महादेवचा मालक धंदा काहीच करत नसतो, पण वाड्यावर मात्र रोज गर्दी असायची. महादेव हळूहळू वाड्यातल्या सगळ्यांच्या ओळखीचा होतो. त्याला लक्षात येतं की आपला मालक सावकार आहे, लोकांना पैसे उसने देतो आणि नुसता अंगठा उठवून घेतो. आता महादेव शहर आणि खेडं यातला अंतर कमी करण्याचा विचार करत असतो. सणावाराला आपण बी गावाकडं रुबाब दाखवावा म्हणून मालकाकडे 200 रुपये उसने मागतो. मालक सुरुवातीला त्याला काही नाहीच म्हणतो. अरे तू कसं फेडणार? महादेव म्हणतो, पगारातनं घ्या की थोडं थोडं कापून. महादेवचा मालक त्याला 200 रुपये देतो. महादेव आनंदाने उड्या मारत बाजारपेठेत फेरफटका मारतो. इकडे पोरांसाठी, बायकोसाठी, स्वतःसाठी कापड खरेदी करतो आणि सगळा पैसा संपून जातो. आई महादेवला आज सकाळी सहज बोलते, अरे महादेव, जेवढा पगार मिळतोय त्यातले बी 4 आणे बाजूला ठेवत जा, दिवस बरे नाहीत, कोणता वखत कसा येईल काही सांगता येत नाही. महादेववर त्याचा काहीच परिणाम होत नाही. 4-5 महिन्यापासून पगार मालक थोडा थोडा कापून घेत असतो. रोज म्हणण्यापेक्षा गाव आणि शहर यात चालत जाणारा महादू आता शेटजीच्या मागे सायकल घेऊन द्या म्हणून आग्रह धरतो. पुन्हा शेटजीचा प्रश्न, अरे अजून पहिल्यातलेच पैकं फिटलं नाही तर तू आता नवीन कसं फेडणार? मालक, माझा बी हाय की थोडा तुकडा. मालक म्हणतो, त्याचा सातबारा घेऊन ये. महादू आईला सातबाराचं नाव काढताच द्रौपदा खवळते आणि त्याला म्हणते, अरे बाप जाद्याची बिनकर्जाचा एवढा तुकडा हाय, तो बी सावकाराच्या घशात गेला तर संपलाच म्हणून समज. महादू शहरात जाऊन आणि मालकाकडे नोकरी करून त्याला आपण लई शहाणे झाल्यासारखे वाटत असते. दुसऱ्या दिवशी महादू मालकाला म्हणतो, अहो आमच्या झोपडीत सातबारा काय गावला नाही हो, म्या नंतर देतो की. मालक म्हणतो, आमच्या धंद्यात असं चालत नाही, व्यवहार चोख लागतो. महादूला काय करावं हे कळतच नाही. म्हणजे आता आपल्याला सायकल कशी मिळवायची? डोकं खाजून तो मालकाला म्हणतो, मालक गाईचा बी सातबारा असतो का हो? मालक, अरे हो, तुझ्याकडे गाय बी आहे ना हो का? मग तू मला दुधाचं विचारलं होतंस तेव्हा. इकडे अश्विनीचं, गाईचं, द्रौपदीबाईंचं, त्यांच्या नातवाचं अतूट नातं जमलेलं असतं. महादू मात्र सावकाराला बिनबोभाट गाय लिहून देतो. मालक त्याला म्हणतो, महादू आजपासून गाय माझी बरं का, रोज तू उद्यापासून दूध आणून द्यायचं. महादू पार आकाशात उड्या लागत गावच्या पुढाऱ्यागत सायकलवर टांग मारून वस्तीला जातो. महादू जे काय सांगत असतो त्यावर त्याची बायको पार हरकून जाते. मालक लय चांगला हाय, लय दयाळू हाय. मालकाने सायकल बी दिली, कॅन बी दिला, रोज दुधाचा वरवा बी लावला. द्रौपदाला अनेक पावसाळे पाहिलेले असतात. द्रौपदा खोचून खोचून महादूला विचारते, पण महादू कसलेल्या पुढाऱ्यागत द्रौपदाला त्याचा काहीही थांगपत्ता लागू देत नाही. तरीही द्रौपदा महादूच्या वागण्यातला बदल आणि एवढं मेहरबान होणारा मालक यामुळे थोडी चिंतित असते. महादूने मागितलेल्या सातबाऱ्याची तिला आठवण सारखी सारखी होत असते आणि ती आठवण मनात फेर धरून नाचतही असते. ती पुण्यांदा महादूला विचारते, तू काय सौदा बिवदा तर केला नाही? छ्या छ्या आई, असल्या भानगडीत म्या कशाला पडू? अगं मालकाने तर म्हटलं येळेवर यायला थोडं थोडं पगार कापून घेतो आणि तुला सायकल देतो. साऱ्या वाड्या वस्त्यावर 1-2 वर्षापासून असलेल्या दुष्काळानं महादूच्या मालकाच्या वाड्यावर लोकांची गर्दी वाढलेली असते.
द्रौपदा महादूला म्हणते, अरे वरव्याचे पैके आण की बाबा. महादू वेळ मारून नेतो. एक दिवस द्रौपदा महादूला म्हणते, आता वाडी वस्तीवर काय बी मिळत नाही, गावातनं कडबा चारा घेऊन येत जा, मालकाकडनं वरव्याचे पैके बी आण. अरे आपल्या अश्विनीचं दूध कमी झालंय, चारा बी नाही, पाणी कमी हाय, आपलाच भागत नाही, तर आता वरवा बंद करावा लागेल. महादू पार हादरून जातो. आता आईला काय सांगायचं? तो काहीच बोलत नाही आणि वारंवार सांगून चाराही तो आणत नाही. महादू मालकाकडे आज बोलू उद्या बोलू या बेतानं एक दिवस थोडी गर्दी ओसरल्यावरती मालकाला विचारतो, थोडं पैकं मिळेल का हो मालक? माध्या तुझं आपलं बरं चाललंय, बसायला दिली ओसरी हळूहळू पाय पसरी, ते काय बी नाही, कापलेल्या पगारातनं तुझं व्याज बी नाही आलेलं. आता सायकलचं म्हणशील तर ते बी माझीच आहे, कॅन बी माझाच आहे, तुझी गाय बी माझीच आहे. आता तुझा सातबारा घेतल्याशिवाय काही कर्ज फिटायचं नाही. माधूला आईचं सारं आठवतं आणि रडू फुटतं. काय उपयोग? या कथेचा उर्वरित भाग पुढील भागात. अश्विनी गाई दूध देत नसते. दुष्काळानं ती हैराण झालेली असते. एक दिवस महादू अंगामध्ये कणकण आहे असं सांगून घरात पडतो. महादूची बायको तशी द्रौपदाच्या संस्कारात तयार झालेली. दोघीजणी शहरात जातात. द्रौपदा महादूच्या मालकाकडे जाते. महादूचा मालक, कोण तुम्ही? महादूची आई हाय असं होय. मग काय अंगठा लावायला आलाय का? असं मालकाचा मुनीम विचारतो. सुनबाई द्रौपदाला म्हणते, या बया, अंगठा म्हणजे काय हाय हो? द्रौपदा म्हणते, मालक आज पातूर म्या कधी कर्ज घेतलं नाही आणि घेणार बी नाही. मालकाकडनं द्रौपदाला महादूच्या करामतीची सगळी माहिती समजते. दोघीही सुन्न होऊन जातात. वस्तीला परतल्यावर महादूला काय बोलायचं आणि काहीच बोलायचं नाही या विचारामध्ये द्रौपदा झोपी जाते. तर महादूची बायकोही बोलू का नको बोलू का नको या अवस्थेत झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी महादू आईला सांगतो, आई गाय आता काय दूध देत नाही आणि हिचा काय उपयोग बी नाही, देऊन टाकू आपण मालकासनी. कारण महादूचा मालक आता महादूच्या मागे पैशासाठी लकडा लावून बसलेला असतो. महादूला काय करावं हे काहीच सुचत नव्हतं. शेवटी बाजारात सायकल विकायला जातो, पण त्याला पण गिऱ्हाईक मिळत नाही. शेवटी नाईलाजानं मालकाला म्हणतो, मालक ही सायकल घ्या तुम्हाला आणि बाकी बघतो म्या काहीतरी. मालक म्हणतो, महाद्या मी काय खुळा आहे का काय? आता तुझी गाय दूध देत नाही, म्या चारा काय फुकट घालू? महादू सायकल मालकाच्या वाड्याला लावून हताशपणे घरी जात होतो. जात असताना गावातल्या घाटकाशी त्याची भेट होते आणि महादूच्या डोक्यात ट्यूब भेटते. अहो कुणीकडे निघालात? आमच्या वस्तीला एक चांगली गाय आहे बघा, लय अडचण आहे, घेताल का इकत? अरे माझा धंदाच आहे, खाटीक म्हणतो. आई आणि बायको कामाला गेल्यावरती महादू खाटकाला गाय देतो. संध्याकाळी द्रौपदा वस्तीवर आल्यानंतर सैरभैर होते. महादू सोडून सारेजण अश्विनीच्या विरहाने गोंधळून जातात. काय करावं काहीच सुचत नाही. इकडे द्रौपदा रातच्याला अंधारात खाचखळ्यांचा रस्ता तुडवीत मालकाच्या घरापर्यंत पोचते. तिला महादूचे गुण चांगले माहीत असतात, पण मालक द्रौपदाला खडसावून सांगतो, महादूचा अंगठा माझ्याकडे हाय, माझं राहिलेले पैका जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुझा तुकडा घेईन राहिलेला शेत जमिनीचा. त्या रात्री अश्विनी गेल्यामुळं वस्तीवर चूल काही पेटत नाही. महादूच्या बायकोलाही महादूचा खूप राग येतो. ती महादूला म्हणते, मला समद ठाव आहे, काय बी झालं तरी आपण आपल्या पोरीला काय विकतं काय? महादू अगं म्हणतो, देवाशपथ सांगतो, मी काय बी केलं नाही त्या अश्विनीचं. तशी महादूची बायको खवळून त्याला म्हणते, म्या आणि सासूबाई तुमच्या मालकाकडे गेलो होतो तेव्हा सारं कळलंय आम्हाला, काय खरं काय खोटं. आईने तोंडात भाकरी बी घातली नाही तेव्हापासनं. 2 दिवस वस्तीवर सारं उदास वातावरण. सगळ्यांच्या डोक्यात आभाळ भरून आलेलं होतं. त्यातच दुष्काळ सारा ओसाड, साऱ्या वाड्या वस्ती ओसाड. इकडं ज्या खाटकांना अश्विनीला नेलं असतं त्यांना त्यांच्या वस्तीवर इतर भाकड जनावरांसोबत तिला बांधलेलं असतं. अश्विनी तिच्या आईविना, द्रौपदाबाईशिवाय डोळ्यासमोर दिसत असलेला तिचा तो खोपटा, लहानगी पोरं, महादूच्या बायकोचा लळा यामुळं अतिशय गंभीर झालेली असते. तिच्या दोन्ही डोळ्यातून अत्यंत हळूवार अश्रूचे थेंब ओघळत असतात. अचानक ती हिसका देताच मोकळी होते आणि द्रौपदाच्या नावातच आवाज काढीत थेट वस्तीकडे धाव घेते. अश्विनीच्या आगमनाची चाहूल द्रौपदाला फार दुरून लागते. तिच्या गळ्यातलं मोठं प्रेमानं बांधलेलं घुंगरू आणि तिची आई आई म्हणून हंबरणं साऱ्या वस्तीवरती चैतन्य फुलतं आणि आकाशामध्ये पावसाची चाहूल लागते. खाटीक सकाळच्या रामपाळ्यात अश्विनीचा माग काढत वस्तीवर पोचतो. तशी द्रौपदा पुढे येते आणि खटकन म्हणते खाटकाला, आलाय तसं फिरा माघारी. महादूची बायको, पोरं यांची झोप ताडकन जाऊन सारे द्रौपदाच्या बाजूला उभी राहतात. खाटीक म्हणतो, म्या हिला खरेदी केली. द्रौपदा खडसावून सांगतं, तुझं काय पैका असेल ते मी देईन, पण अश्विनीला देणार नाही. अरे तुला काय ठाऊक पोरीचं प्रेम, ही माझी पोरगी हाय. आणि त्या गाईच्या अंगावरून ती हात फिरवते. हा गोंधळ चालू असताना महादूचा मालकही तिथे 2 गडी घेऊन हजर होतो. आता मात्र प्रसंग बाका असतो. द्रौपदाबाई बराच वादविवाद झाल्यावरती झोपडीत जाऊन जुन्या गाठोड्यातलं मंगळसूत्र आणते आणि मालकाला म्हणते, हे घ्या तुमचं बी आणि बाकीचं द्या या खाटकाला, नाहीतरी धनी गेल्यावरती पोरीची साथ हाय मला. पण मालक काय तेवढ्यानं समाधानी होत नाही. तशी महादूची बायको पुढे सरसावते आणि ती बी आपल्या गळ्यातले 4 मणी काढून सावकाराच्या हातात ठेवते. माझा धनी जिता हाय, मला ह्या मण्याला घेऊन काय बी करायचं नाही. अश्विनी त्या दोघांची मुलगी झालेली असते. ती निमूटपणे सारं पाहत असते. महादूची पोरं आजीला आणि आईला बिलगलेली असतात. महादू मात्र खोपटाच्या आडून भरलेल्या डोळ्यानं जखमी अवस्थेत गुमान सारं पाहत असतो. हे सारं दृश्य पाहून मालक आणि खाटीक आल्या वाटेनं परत फिरतात. महादू बाहेर येतो. त्याला काय करावं हे सुचतच नाही. दोघींच्या मोकळ्या गळ्यांमध्ये हात घालून धाय मोकलून तो रडू लागतो. आई, आई एक डाव माफ कर, आई एक डाव माफ कर, म्या पुन्हा तुझ्या पुढे जाणार नाही. इकडं जगातलं आश्चर्य घडतं आणि अश्विनीला पाना फुटतो. आणि मग महादू मनातल्या मनात म्हणतो, देव खेळ खेळत असतो. महादू मनातल्या मनात म्हणतो, देव खेळ खेळत असतो. माणूस जन्माला येतो, मोहाच्या फेऱ्यात अडकतो.
माणूस जेवढे प्रयत्न सुटका करतो तेवढा तो फेऱ्यात अडकतो. आठवणी विसरायचं म्हटलं तरी पुन्हा पुन्हा अडकत राहतो. जे जे काही सोडायचं ते क्षण पुन्हा पुन्हा अनुभवत असतो. जीवन जगणे कठीण ध्येय दूर जाताना पाहत असतो. जीवन जगणे कठीण ध्येय दूर जाताना पाहत असतो. जे करायचे नसते ते घडवून कुणीतरी आणत असतो. जे करायचे नसते ते घडवून कुणीतरी आणत असतो. चालायला लागतो मार्ग आधी कुणीतरी आखलेला दिसत असतो. चालायला लागतो मार्ग आधी कुणीतरी आखलेला दिसत असतो. माणूस तो कठपुतली आहे असा भास पदोपदी अनुभवत राहतो. माणूस तो कठपुतली आहे असा भास पदोपदी अनुभवत असतो. माणूस देवाचं खेळणं देव खेळत असतो. माणूस देवाचं खेळणं देव खेळत असतो. ऊन सावली निसर्ग देणे चुकले नाहीच येणे देणे. ऊन सावली निसर्ग देणे चुकले नाहीच येणे देणे. आणि तो जगत राहतो, जगत राहतो. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.